एवढं धावपळीचं जीवन आहे, कोणाला वेळ आहे आपल्याकडे की आपण म्हणतो पार्लरमध्ये जाऊन बसणार आहे आणि परत त्यांच्यासाठी एवढे मोठे पैसे घालणार आहे. बघा किचनची हालत, मी झोपले थोडंसं दुपारचं की समर्थ खायचं खातो, सगळं पाडतो, काय काय करतो काय माहिती, पण उठेपर्यंत घरचं पूर्ण माझं सगळंच खराब करून टाकतो पोरगं. तर आता मी उठलेली आहे मस्त आणि थोडंसं झोपून, म्हणजे दुपारी थोडंसं झोपलं की थोडंसं बरं वाटतं, कारण उन्हाळा आहे ना, दिवस मोठा असतो, रात्री काही झोप होत नाही काही नाही ऊन गरमीमुळे. तर आपलं कसं आहार वगैरे बदललेला आहे, एवढं धावपळ होऊन गेलेलं आहे, प्रत्येकाला स्ट्रेस आहे, सगळ्या गोष्टी आहेत, खानपान सगळं बदललेलं आहे, व्यायाम नाही काही नाही, त्याच्यामुळे कसं भरपूर लोकांच्या सगळ्या केसाचे प्रत्येकाला मला नाही वाटत की असं एक आहे, कारण की लहान मुलांनासुद्धा केसाची समस्या झालेली आहे. म्हणजे आता माझ्या मुलांचे पण थोडं थोडं केस कधी कधी गळता, त्यांचे पण भरपूर मुलांचे तर केस पांढरेसुद्धा झालेले आहेत, केस सगळं टक्कल पडून जातं, लहानपासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांना ह्या समस्या आहेत. धूळ आहे, खानपान आहे, सगळ्या बाहेरच्या पण गोष्टी तसंच आहे आणि इंटरनल पण तसंच आहे. इंटरनल म्हणजे आपण खात पीत नाही व्यवस्थित, व्यायाम करत नाही, स्ट्रेस घेतो, ते सगळं इंटरनल. आउट आउटर म्हणजे काय आहे की एवढं सगळं धूळ असतो, पॉल्युशन खूप खा हे झालेलं आहे, केमिकल आपण डोक्यावरती काही काही शॅम्पूज वगैरे त्याच्यामध्ये केमिकल्स वगैरे, त्याच्यामुळे हालां म्हणजे केसांचे ना एवढे समस्या चालू झालेले आहेत ना. मग तुम्हाला आज मी एक खास उपाय जे मी करते ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि एकदा तुम्ही हे करून बघा, काहीच ह्याच्यामध्ये हे नाही आहे. जर कांदा घेतलेला आहे, कांदा खिसून घ्यायचा, आपल्याला माहिती आहे, तुम्ही गुगल करून सुद्धा तुम्ही बघू शकता की कांद्याकडे कुठं ना कुठं तुम्ही एकदा तरी ऐकलं असाल की कांदा केसांना लावलं जातं किंवा कांद्याचा ऑनियन हेअर ऑइल म्हणून पण तुम्ही ऐकलं असाल, कांद्याचा तेल बनवला जातो, कांदा कट करून त्याचा रस लावला जातं. तर कांद्यामध्ये असं काही तत्व असतात जे की सल्फर जसं जे आहे सर्वात महत्त्वाचं आहे तो केसांसाठी. केसांसाठी केस घट्ट बनवतं, केस दाट बनवतो, नवीन केस त्याच्याने उगून येतात, केस अकाली जे लवकरच पांढरे होतात लहान मुलांचे सुद्धा, त्याच्याने सुद्धा पांढरे लवकर होत नाही. जे स्प्लिट एंड्स म्हणजे की जे केस दोन तोंडी होऊन जातात ते सुद्धा त्याच्याने बरे होऊन जातात. म्हणजे केसाचे एवढे केसाला त्यांना एवढे फायदे आहेत त्या कांद्याचे, खूप फायदे. त्याच्यामुळे तुम्ही जास्त काही करू नका, फक्त कांदा घरी असताल, आता तर उन्हाळ्यात स्वस्त पण होता कांदा, कांदा घ्यायचा आहे आपल्याला एक दोन जेवढं तुमचे केस आहे त्या पद्धतीने, आणि त्याला मस्त आपल्याला खिसणीने खिसून घ्या किंवा मिक्सरमध्ये काढून भांडं त्याच्यामध्ये पेस्ट बनवून घ्या. तर मी मिक्सर काढायचं, परत त्याच्यात कट करून टाकायचं, परत ते कोण धुत बसणार आहे. त्याच्यामुळे आपली एखा आपल्या घरी अद्रक वगैरे खिसायची बारीक खिसणी असते, त्याच्याने खिसलं ना तर बरोबर पूर्ण रस एकदम म्हणजे तो पण पेस्टसारखाच होऊन जातो ऑलमोस्ट. तर त्याच्याने पाणी सगळं तुम्ही एकत्र काढून घ्या त्याच्यामधलं आणि तो पाणी आपल्या केसांना आपल्याला लावायचा आहे. केसाच्या लेंथला लावू नका, केसावरती नाही लावायचं आहे. मेन आपल्याला फोकस करायचा आहे मुळामध्ये. आता आपली जे टक्कल आहे, आपली जे स्कॅल्प ज्याला म्हणतो आपण, त्या स्कॅल्पवरती आपल्याला लावायचं आहे, जेणेकरून स्कॅल्पवरती कोंडा आहे, कोंडापासून सगळे प्रॉब्लेम त्याचे सॉल्व्ह होऊन जातात. आणि सल्फर असल्यामुळे भ भरपूर त्याच्यामध्ये घटक असे आहेत. आता तुम्हाला सांगितल्यावर तो हे होणार नाही, तुम्ही गुगल करून घ्या, नाहीतर तुम्ही एक काम करा, ह्याचा एक महिना वापर करा, म्हणजे कंटिन्यू वापर ह्याचा नाही करायचा आहे. आता म्हणजे म मसाल्याचा डबा वगैरे खूप ॲक्च्युली खराब झाला होता, म्हणून सगळं घासून घिसून घेतलेलं आहे. ते किचन आवरायचे कामं चालू आहेत माझे. आता मी लावलेलं आहे केस आणि थोडेफार आपले कामं होईपर्यंत आपण ते वाळू द्यायचं मस्त, अर्धा एक तास दीड तास डोक्यावरती ठेवून घ्यायचं. ते छान जेव्हा आपण कांद्याचा रस थोडासा वास येतो, थोडंसं तुम्हाला इरिटेशन होईल किंवा घरात मुलं असतील, आता माझे मुलं थोडं नाटके करतात की मम्मी वास येते वास येते म्हणून असं, तर थोडंसं हे करू शकतो आपण. पण त्याच्याने केसाचे जेवढे पण प्रॉब्लेम आहेत ना, केस कोरडे आहेत, केस पातळ आहेत, केस गळत आहे, कोंडा झालेला आहे, टक्कल पडलेलं आहे, नवीनसुद्धा केस त्याच्याने होतं, एवढं चांगलं आहे. आणि काय कांदा फक्त किती काय महागडे आपल्याला शॅम्पू खरेदी करायचं नाही का, हेअर ऑइल बनवायचे नाही, काही नाही असं, तर तुम्ही हा उपयोग करू शकता. आणि मी चॅलेंज घेतलेला आहे, कारण मला माझे केस आता वाढवायचे आहेत. ऑलमोस्ट माझे केसांना थो थोडेसे खूप गळत आहे ॲक्च्युली, पण आता गळणं कमी झालेलं आहे, कारण मी ते शिवहरी तेल वापरत आहे. आता हे गूळ खिसून ठेवलेलं आहे मी, कारण मला आजपासून माझं डाएट चेंज करायचं की मला गुळाचा चहा प्यायचा आहे, आता साखर मला अवॉइड करायची आहे. आपल्याला एक्सरसाइज होत नाही, मग आपण खानपानवरती थोडं लक्ष देऊ. नाही तुम्हाला एक्सरसाइज करता आवडतं किंवा होतं तुमच्याने, तर तुम्ही काही खाल्लं तर काही प्रॉब्लेम नाही. नाही तर आजकालच्या धावपळीमध्ये ना आपल्याकडे स्वतःकडे लक्ष देणं गरजेचं असं मला वाटतं. एक्सरसाइज नाही होत ना, मग खाण्यामध्ये चेंज करा. जास्त हार्ड आणि साखर तर जहर आहे, जे पांढऱ्या वस्तू आहेत ना, हे मीठ साखर हे जहर आहे, पॉयझनसारखं कामं करतो आपल्याला, आपल्यासाठी. मीठ पण जास्त खाल्लं तर बी पीचा त्रास आहे, आणि मग साखर जास्त खाल्लं की शुगरचा त्रास आहे, मग त्याच्यामुळे आयुष्यभरात मग गोळी कोण खात बसणार आहे, त्याच्यापेक्षा आत्ताच डाईट केलेलं बरं वाटतं असं मला वाटतं. तर आता हे माझे दुपारचे कामं वगैरे चालू आहे, पण तुम्ही एकदम सिरियसली कांद्याचा एकदा वापर करून तुम्ही नक्की बघा आणि मस्त केसाला ते लावून घ्यायचं आणि आपले जे काही कामं असतील आपले ते उरकून घ्यायचे मस्तपैकी, आणि त्याच्यानंतर मग एक दीड तास ठेवल्यानंतर मग आपण ते धुवू शकतो. आणि आत्ता पण असं काय उन्हाळा आहे बघा, माझे घरचे सगळे कामं झाले, सगळं क्लिनिंग वगैरे केलं, तेल काढलं, सगळं हे झालं. आता माझे केस छान वाळलेले आहेत, एक दीड तास एक दीड तास झालं. आता म्हणलं की चला केस धुवून घेऊया. तर जास्त गरम पाणी घेऊ नका, केसांची पण थोडी आपल्याला काळजी हवा करायला. आपण काय खूप गरम गरम केसवरती पाणी टाकून घेता आणि ते केस काय होतं की त्याचं जे मुळं आहे ते कमजोर पडून जातात गरम पाणी टाकल्याने. आणि भार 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 आपण केस असं त्याला टावेलनी झाडता की ते सगळे केस मग जमिनीवर पडून जातात. त्याच्यामुळे थोडीशी काळजी आपल्याला ॲक्च्युली पूर्ण नॉलेज नाही आहे लोकांना त्याच्याबद्दल की केसांची काळजी कशी घ्यायची काय नाही. आता केस माझे थोडेसे हे झालेले, मी जास्त काही टाईट बांधायचं नाही ह्याच्याने, ह्याच्याने पण केस गळता. एकजण खूप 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 टाईट हे केलेलं असतं. आता हे समाजसोबत थोडंसं मजाक मस्ती चालू आहे. काय झालं की मी माझे बाथरूममध्ये मी केस वगैरे धुवायला घेतलं आणि साहेबांनी निंबू पाणी केला. निंबू पाणी केलं तर केलं, पूर्ण घरभर साखर ओतून टाकली, तो डब्बा खाली पडून गेला. मग मी घर झाडून सगळं कामं करून म्हणलं की केस धुवू आणि मस्त चहा करून पी थोडंसं आपले गाणे वगैरे नाईंटीजचे आपले जे गाणं असतात बिफोर you किंवा मस्ती ह्याच्यावरती मला आवडतात गाणे म्हणायला पण आणि गाणे ऐकायला पण. मग हा माझा संध्याकाळचा एक रुटीन असतो माझं की गाणे लावून दिलं, भांडे घासलं, झा घर झाडलं, छान टाईमपास होऊन जातं तेवढं. आणि आपलं माइंड पण माझं मला रिफ्रेश होऊन जातं गाणं ऐकल्यानं. तर म्हणलं मग मी बाथरूममध्ये येऊन बाहेर येईपर्यंतच काही साखर सगळी पूर्ण टाकून दिली होती. म्हणलं की आता झाड आत्ताच मी आवरून बसले होते म्हणून थोडंसं झाडा लावलं तर त्याचे पण ते नाटके चालू होतं. आणि आता केस माझे वाळलेले आहेत बघा. आणि हा जो आहे तेल त्याच्यामध्ये कोण कोणतंही तुम्ही जे केसांना तेल लावायचं ते थोडंसं मस्त केस वाळू द्यायचं. आणि मी आता हे शिवहरी तेल घेतलेलं आहे. मी काय ॲडव्हर्टाईज करत नाही, पण तुम्ही एकदा वापरा, मला सूट झालेलं आहे, केस गळती खूप कमी झालेलं आहे. एकशे वीस रुपयाची काहीतरी एक बॉटल आहे, तुम्ही एक बॉटल वापरू शकता. लगेच एका बॉटलमध्येच तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. तर शिवहरी तेल आहे किंवा तुमच्या घरी तुम्ही जे कोणतं तेल वापरणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला विटॅमिन ई कॅप्सूल टाकायचं आहे. विटॅमिन ई कॅप्सूल वरदान आहे आपल्या केसासाठी, आपल्या स्किनसाठी पण. आपण स्किनसाठी पण विटॅमिन ई कॅप्सूल वापरतो. मग विटॅमिन ईचे एक दोन तुम्हाला जेवढं हवं आहे तुम्ही त्याच्यामध्ये तेलामध्ये ॲड करा, मिक्स करा त्याच्यामध्ये आणि मस्त दोन्ही मिक्स करून आपल्या तेलांना लावा आणि छानपैकी मसाज करा. एक दोन दिवस ठेवून दुसऱ्या दिवशी तुम्ही केस धुवून घेऊ शकता. Like, share, subscribe.